मित्रांनो, आज आपण बघणार आहे विज्ञान या विषयाशी संलग्न सरळ सेवेचे 50 प्रश्न आणि उत्तरे. तर याचा पहिला प्रश्न आहे, जेव्हा आपण स्वयंपाकघरातील गॅस स्टोव्हजवळ जळणारी माचीस काडी आणतो आणि गॅस स्टोव्हचे नॉब चालू करतो तेव्हा कोणत्या प्रकारचा ज्वलन होतं? ज्याचं उत्तर आहे जलद ज्वलन, ज्याला आपण रॅपिड कंबशन असे संबोधतो. प्रश्न क्रमांक 2, परिघीय मज्जासंस्थेमधील अभिवाह चेतापेशी ॲफेरेंट न्यूरॉन्स खालीलपैकी कशाशी जबाबदार असतात? तर याचं योग्य उत्तर आहे संवेदक अवयवांकडून रिसेप्टार्सकडून मध्यवर्ती मज्जासंस्थेपर्यंत संवेदी माहिती म्हणजेच सेन्सरी इन्फॉर्मेशन प्रसारित करणे. प्रश्न क्रमांक 3, मेंडेलिव्हने कोणत्या वर्षी आवर्त सारणी प्रकाशित केली? याचं योग्य उत्तर आहे 1869 साली. प्रश्न क्रमांक 4, हवाबंद डब्यात अन्न ठेवण्याचा काय फायदा होतो? याचं योग्य उत्तर आहे ते ऑक्सिडीकरण कमी करते. प्रश्न क्रमांक 5, DNAचा डीऑक्सिरायबोन्यूक्लियोटाइडचे लांब पॉलिमर म्हणून उल्लेख कोणत्या संरचनात्मक वैशिष्ट्याला सूचित करतो? तर याचं योग्य उत्तर आहे ते शर्करा फॉस्फेट बॅकबोन आणि नायट्रोजनयुक्त बेसने बनलेले असते. प्रश्न क्रमांक 6, प्रकाशाच्या वेगाचे मूल्य किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 3 × 10⁸ मीटर पर सेकंद. प्रश्न क्रमांक 7, मानवी शरीरातील सर्वात मोठी अंतःस्रावी ग्रंथी कोणती आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे अग्न्याशय, ज्याला आपण पॅनक्रियाज असे म्हणतो. प्रश्न क्रमांक 8, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? याचं योग्य उत्तर आहे H2O, हायड्रोजनचे 2 ॲटम्स आणि ऑक्सिजनचा 1. प्रश्न क्रमांक 9, विद्युत चुंबकीय प्रकाश किरणांच्या कोणत्या वर्णक्रमात अतिनील किरणांची तरंगलांबी सर्वात कमी असते? याचं योग्य उत्तर आहे गॅमा किरणांमध्ये. प्रश्न क्रमांक 10, फोटोसिंथेसिस प्रक्रियेत कोणते वायू शोषले जातात आणि कोणते वायू सोडले जातात? तर याचं योग्य उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड शोषले जाते आणि ऑक्सिजन सोडला जातो. प्रश्न क्रमांक 11, गुरुत्वाकर्षणाचे नियम कोणी शोधले? तर याचं योग्य उत्तर आहे सर आयझॅक न्यूटन. प्रश्न क्रमांक 12, मानवी शरीरातील सर्वात कठीण हाड कोणते? तर आपण याला दाताचे इनॅमल असे म्हणतो. प्रश्न क्रमांक 13, विद्युत प्रवाहाचे एकक काय आहे? याचं उत्तर आहे एम्पियर. प्रश्न क्रमांक 14, पृथ्वीवरील ऑक्सिजनचा सर्वात मोठा स्रोत कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे फायटोप्लँक्टन, ज्याला आपण समुद्र वनस्पती असेही म्हणतो. रक्तातील लाल रंगाचे कारक कोणते आहे? याचं योग्य उत्तर आहे हिमोग्लोबिन.
प्रश्न क्रमांक 16, सौर ऊर्जा आणि प्रक्रियेद्वारे विद्युत ऊर्जेचे रूपांतरित होते. सौर ऊर्जा कोणत्या प्रक्रियेद्वारे विद्युत ऊर्जेत रूपांतरित होते? तर याचं योग्य उत्तर आहे फोटोव्होल्टिक प्रभाव, ज्याला आपण फोटोव्होल्टिक इफेक्ट असेही म्हणतो. मानवी मेंदूच्या कोणत्या भागात स्मरणशक्ती नियंत्रित होते? याचं योग्य उत्तर आहे हिप्पोकॅम्पस. प्रश्न क्रमांक 18, पृथ्वीच्या वातावरणात कोणता वायू सर्वाधिक प्रमाणात आढळतो? तर याचं योग्य उत्तर आहे नायट्रोजन. प्रश्न क्रमांक 19, विद्युत चुंबकीय वर्णक्रमातील दृश्य प्रकाशाची तरंगलांबी किती असते? योग्य उत्तर आहे 400 ते 700 नॅनोमीटर. प्रश्न क्रमांक 20, शरीरातील इन्सुलिन हार्मोन कोणत्या अवयवात तयार होते? योग्य उत्तर आहे अन्नाशयातील बीटा कोशिका. प्रश्न क्रमांक 21, विज्ञानातील आवर्त सारणी कोणी तयार केली? याचं उत्तर आहे डिमिट्री मेंडेलिव्ह. प्रश्न क्रमांक 22, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे चंद्रावर किती तीव्रतेचे गुरुत्वाकर्षण अनुभवायला मिळते? पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या सुमारे 1/6 भाग, म्हणजे 120 जर पर्सेंट असेल तर 1/6 किती झाला त्याचा? 20%, म्हणजे 20% भाग एवढी तीव्रता आपल्याला चंद्रावर बघायला मिळते. प्रश्न क्रमांक 23, मानवी शरीरातील रक्ताचे प्रमाण किती असते? तर याचे योग्य उत्तर आहे शरीराच्या वजनाच्या सुमारे 7% असते. जर वजन 100 किलो असेल तर रक्त 7 लिटर असते असे कन्सिडर आपण करू शकतो. प्रश्न क्रमांक 24, विज्ञानातील अपेक्षिततेचा सिद्धांत कोणी मांडला? याचे योग्य उत्तर आहे अल्बर्ट आईन्स्टाईन. प्रश्न क्रमांक 25, पाण्याचे क्वथनांक किती असते? ज्याला आपण बॉइलिंग पॉईंट म्हणतो, ज्याचे योग्य उत्तर आहे 100 डिग्री सेल्सिअस समुद्रसपाटीवर. प्रश्न क्रमांक 26, प्रकाशाच्या वेगापेक्षा वेगवान असणारे कण कोणते? योग्य उत्तर आहे असे कण अस्तित्वातच नाहीत. प्रकाशाच्या वेगापेक्षा फास्ट गती असणारे कण अजून तरी त्याचा शोध लागलेला नाही, त्याच्यामुळे असे कोणतेही कण अस्तित्वात नाही. प्रश्न क्रमांक 27, रक्ताचे गुणसूत्र कोणत्या अवयवात तयार होतात? योग्य उत्तर आहे अस्थिमज्जा, याला आपण बोन मॅरो असे संबोधतो. प्रश्न क्रमांक 28, विज्ञानातील आण्विक भौतिकशास्त्र शाखेचे जनक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे नील्स बोर सर. प्रश्न क्रमांक 29, मानवी शरीरातील सर्वात मोठा स्नायू कोणता? याचे योग्य उत्तर आहे ग्लुटियस मॅक्सिमस, याला आपण फिटचा स्नायू असेही म्हणतो. प्रश्न क्रमांक 30, पृथ्वीचे वय किती असल्याचा अंदाज वैज्ञानिक करत आहेत?
याचं उत्तर आहे सुमारे 4.5 अब्ज वर्ष. प्रश्न क्रमांक 31, सौरमंडळातील सर्वात गरम ग्रह कोणता? याचं योग्य उत्तर आहे शुक्र. प्रश्न क्रमांक 32, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? याचं उत्तर आहे स्टेपिस, ज्याला आपण कानातील हाड असे संबोधतो. प्रश्न क्रमांक 33, विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक काय आहे? उत्तर आहे अँपियर. प्रश्न क्रमांक 34, फोटोसिंथेसिस प्रक्रियेत कोणते वनस्पतींचे प्रमुख अवयव सहभागी असतात? उत्तर आहे पर्णिका, ज्याला आपण क्लोरोप्लास्ट असे म्हणतो. प्रश्न क्रमांक 35, विज्ञानातील क्वांटम थिअरीचे जनक कोण आहेत? याचं उत्तर आहे सर मॅक्स प्लँक. प्रश्न क्रमांक 36, विज्ञानातील DNAचा शोध कोणी लावला? योग्य उत्तर आहे जेम्स वॉटसन आणि फ्रान्सिस क्रिक. प्रश्न क्रमांक 37, मानवी शरीरातील सर्वात मोठा अंतःस्रावी ग्रंथी कोणती? योग्य उत्तर आहे थायरॉइड ग्रंथी. प्रश्न क्रमांक 38, पृथ्वीच्या वातावरणात ऑक्सिजनचे प्रमाण किती आहे? योग्य उत्तर आहे 21%. प्रश्न क्रमांक 39, विद्युत चुंबकीय वर्णक्रमातील किरणोत्सर्गी पदार्थ कोणते? योग्य उत्तर आहे अल्ट्राव्हायोलेट किरणे, एक्स-रे आणि गॅमा किरणे. प्रश्न क्रमांक 40, मानवी शरीरातील रक्ताचे गट कोणते? याचं उत्तर आहे अ रक्तगट, ब रक्तगट, अ आणि ब रक्तगट आणि ओ रक्तगट. प्रश्न क्रमांक 41, सौरमंडळातील सर्वात मोठा ग्रह कोणता? याचं उत्तर आहे ज्युपिटर, ज्याला आपण गुरु असे म्हणतो. प्रश्न क्रमांक 42, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता? योग्य उत्तर आहे त्वचा. प्रश्न क्रमांक 43, विज्ञानातील आर्किमिडीजचा सिद्धांत कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे द्रवस्थैतिकी, ज्याला आपण हायड्रोस्टॅटिक्स म्हणतो. प्रश्न क्रमांक 44, विद्युत चुंबकीय वर्णक्रमातील दृश्य प्रकाशाच्या नंतर कोणते किरणे असतात? योग्य उत्तर आहे इन्फ्रारेड किरणे. मानवी शरीरातील रक्ताचे pH मूल्य किती असते? तर ते साधारणतः 7.35 ते 7.45च्या दरम्यान असते. प्रश्न क्रमांक 46, सौरमंडळातील सर्वात लहान ग्रह कोणता? उत्तर आहे बुध.
प्रश्न क्रमांक 47, मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते? तर ते आहे फिमर, ज्याला आपण फिटचे हाड असेही म्हणतो. प्रश्न क्रमांक 48, विज्ञानातील ब्लॅक होल काय आहे? तर याचं उत्तर आहे अत्यंत उच्च गुरुत्वाकर्षण असलेले अवकाशीय पदार्थ. प्रश्न क्रमांक 49, विद्युत चुंबकीय वर्णक्रमातील सर्वात लांब तरंग लांबीचे किरण कोणते? योग्य उत्तर आहे रेडिओ किरणे. प्रश्न क्रमांक 50, मानवी शरीरातील सर्वात महत्त्वाची अंतस्रावी ग्रंथी कोणती? तर त्याचं योग्य उत्तर आहे पिट्युटरी ग्रंथी, ज्यामध्ये खूप सिक्रेशन्स होतात आणि ग्रोथ हॉर्मोन आणि इनव्हॉलंटरी ॲक्शन ते कंट्रोल करतात.